नमस्कार प्रेक्षकांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटते की नंदिनीवरती हल्ला करणाऱ्या दीपकला धडा शिकवण्यासाठी पार्थ आणि पार्थ आणि जीवा हे दोघं चाललेले असतात. इकडे काव्याला याची माहिती नसते. ती झोपेतून उठल्याबरोबर पार्थच्या बेडकडे पाहते, परंतु पार्थ तिथे नसतो आणि ती मनातच म्हणते की एवढे सकाळी सकाळी पार्थ कुठे गेले. अशीच अवस्था आपल्या नंदिनीची देखील असते. नंदिनी ही झोपेतून उठलेली असते आणि उठल्याबरोबर ती स्वतःचं थोडंफार आवरून घेते आणि जीवाकडे पाहते, कारण जीवा खाली झोपत असतो. तिथे पाहते तर तिला फक्त जीवाचं अंथरूण दिसतं आणि ती मनातल्या मनात विचार करते की अरे बापरे, इतके सकाळी सकाळी जीवा कुठे गेले आणि कुठे गेले असतील, हा विचार ती मनामध्ये करत असते आणि ती म्हणत असते की नक्कीच काही होणार तर नाही आहे ना, अशी तिला शंका आलेली असते. इकडे स्वतःचं आवरून छान आवरून असं मस्तपैकी जीवा आणि पार्थ हे मिशनवरती लागलेले असतात आणि गाडी जीवा चालवत असतो आणि पार्थ साईडला बसलेला असतो. जीवा म्हणत असतो की आता त्याला सोडणार नाही आहे, कारण दीपकने नंदिनीवरती हल्ला केल्यामुळे या दोघी या दोघा भावांनी आता ठरवलेलं असतं की दीपकला योग्य पद्धतीने धडा शिकवायचा आणि जीवा धडा शिकवणार म्हणजे नक्कीच काहीतरी हादसा करणारच हे आपल्याला माहितीच आहे. ते खूप जोरामध्ये गाडी चालवत दीपकचा शोध घेण्यासाठी निघालेले असतात. थोड्या वेळानंतर गाडी चालवत वेगाने ते आश्रमामध्ये आलेले असतात. आनंद निवासमध्ये आल्यानंतर तिथे असणाऱ्या ताई फोनवरती सांगत असतात की इथे काहीतरी झाले आहे वाटतं, भर बहुतेक खूप गडबड झाली आहे, वस्तू अस्ताव्यस्त पडलेल्या आहेत, असं त्या फोनवरती कोणाला तरी सांगत असतात. आणि इतक्यात जीवा आणि पार्थ तिथे पोहोचलेले असतात. जीवा म्हणतो की इथे आम्हाला प्लीज हेल्प कराल का? जीवा म्हणतो हो, इथे काल हल्ला झालेला आहे. त्यामुळे ती ऐकून शॉकच होते आणि म्हणते इथे आणि हल्ला कोणावरती झाला? जीवा म्हणतो नंदिनीवरती हल्ला झालेला आहे. कुणी केला असं विचारल्यानंतर जीवा म्हणतो की तो दीपक आहे ना इथे तुमच्या आश्रमामध्ये असणारा, त्यानेच तिच्यावरती हल्ला केलेला आहे, तर मला प्लीज अर्जंटली त्याचा कॉन्टॅक्ट नंबर आणि ॲड्रेस द्या. ती म्हणते की जीवा पूर्वी इथे राहायचा, ती जीवाला म्हणते की दीपक पूर्वी इथे राहायचा परंतु आता इथे नाही आहे, परंतु हां मी एक हेल्प करू शकते, मी तुम्हाला त्याचा ॲड्रेस देते आणि त्याला असा धडा शिकवा की आयुष्यात पुन्हा त्याने असा प्रयोग केला नाही पाहिजे आणि पुन्हा त्रास त्याने दिला नाही पाहिजे. जीवा म्हणतो त्यासाठी आम्ही आलेलो आहोत. घाईघाईमध्ये असतात पार्थ आणि जीवा दीपकचा ॲड्रेस घेतात आणि तिथून निघून गेलेले असतात. जे बाहेर आल्यानंतर जीवाने त्याचा जो फ्रेंड असतो विकास, त्याला फोन लावलेला असतो आणि तो म्हणतो की हे बघ, आतापर्यंत मला कधीही वेळ पडली नाही, परंतु ॲज अ फ्रेंड मी तुला हक्काने सांगतोय, माझं एक काम तुला करावं लागेल. दीपक असं तो फोनवरती सांगतो विलासला आणि तो म्हणतो हो नक्की सांग, तुझं जे काही काम असेल ते. जेव्हा म्हणतो की अरे तुझ्या बहिणीवरती हल्ला झालेला आहे, हे ऐकून विकास म्हणतो अरे बापरे, बहिणीवरती हल्ला कधी आणि काय? पुढची इन्फॉर्मेशन जेव्हा सांगू लागतो अरे त्याच व्यक्तीचा मला कॉन्टॅक्ट डिटेल्स आणि ॲड्रेस हवा आहे, त्याचं काय करायचं आहे ते मी पुढे बघून घेतो, मला फक्त डिटेल्स दे आणि लाईव्ह लोकेशन मला सेंड कर. विकास म्हणतो अरे कायदा हातात घेऊ नको, त्याला आपण सोडणार नाही आहे असं तो जीवाला समजून सांगतो. कारण जीवा ऑलरेडी खूप ॲग्रेसिव्ह असतो आणि त्याच्या ॲग्रेशनमध्ये तो करायला जातो एक आणि होतं एक, हे आता आत्तापर्यंत आपण पाहिलेलं आहे प्रेक्षकांना. तर जेव्हा त्याला म्हणत असतो नाही नाही तो माझा प्रॉब्लेम आहे, प्लीज मी तुला दोस्तीची शपथ देत आहे, तुला माझी शपथ आहे, तू फक्त मला त्याचं लाईव्ह लोकेशन दे, कारण जर का मी या ॲड्रेसवरती गेलो तर तो तिथे नसणार आहे, तो खूप स्मार्ट आहे दीपक, तिथून तो पळून गेला असेल, मी फक्त तुला सांगतोय मला ॲड्रेस त्याचं लाईव्ह लोकेशन देणार आहे की नाही असं त्याने सांगितल्यामुळे तो विलास म्हणतो ठीक आहे मी तुला लाईव्ह लोकेशन पाठवून देतो असं म्हणत फोन ठेवलेला असतो. इकडे दीपक हा एन्जॉय करत असतो, तिचे ऑलरेडीचे जे काही फोटो असतात नंदिनीचे त्याने सर्व काही लावलेले असतात आणि तो म्हणत असतो की नंदिनी रेस्ट इन पीस. इतक्यात वसूचा त्याला फोन जातो आणि वसू वसू काही बोलणार इतक्यातच तो म्हणतो की तुमच्या आयुष्यातील कायमचा काटा मी काढलेला आहे नंदिनीचा, एव्हाना तिची व हे देखील निघाले असेल, सॉरी हा तुम माझ्यामुळे तुमच्या घराला सुतक पडलं असं तो फोनवरती तिला म्हणत असतो. आणि तो म्हणत असतो की तुमच्या रस्त्यातील काटा मी कायमस्वरूपीचा काढलेला आहे आणि माझ्या आयुष्यातून सुद्धा आता मी तिला पूर्णपणे काढून टाकलेला आहे, तर काय बातमी आहे असं तो वसूला म्हणतो. वसू म्हणतो अरे मूर्खा काय बोलतोयस तू असं ती म्हणत असते. इकडे विलास हा विलास हा जीवाचा फ्रेंड असतो आणि त्याने विलासला लाईव्ह लोकेशन मागितलेलं असतं. पार्थ म्हणतो अरे लाईव्ह लोकेशनपेक्षा आपण डायरेक्टली जाऊन भेटूयात ना त्याला, तिथेच आपण कॅच करूयात. परंतु जेव्हा म्हणतो अरे नाही दादा तो खूप स्मार्ट आहे, दीपक हा खूप स्मार्ट आहे, त्याला एव्हाना माहिती मिळाली असेल की आपण तिथपर्यंत पोहोचणार आहे, आपण एक काम करूयात डायरेक्टली लाईव्ह लोकेशनवरून ट्रेस करू.